तर मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आताही सुखदा या सार्थकला मी आनंदीच्या माहेरी गेली असल्याचे सर्व काही सत्य सांगते आणि तिथे गेल्यानंतर मला सर्व सत्याचा उलगडा कसा झाला हे सुद्धा सर्व काही क्षण ही सुखदा या सार्थकला सांगते. सार्थकचं या अण्णांच्या आणि या मालतीच्या घराशी कुठलं नातं आहे हे सर्व सत्यसुद्धा सुखदाला अण्णांकडून कळले असल्याचे सुखदा ही या सार्थकला सांगते. सार्थक, मला तुझं दुःखी राहण्यामागचं कारणसुद्धा तेव्हाच कळलं आणि खरोखर 6 वर्षापासून तू एवढा दुःखी का राहत होता हे सर्व सत्य मला तिथे गेल्यानंतरच कळलं, असे पण आता ही सुखदा या सार्थकला बोलते. त्यावर आता सार्थक सुखदाचं हे सत्य ऐकताच खूप रडू लागतो. तर आता सार्थक खूप रडत असतो तेव्हा ही सुखदा सार्थकच्या खांद्यावर हात ठेवते. आता इकडे ही सुखदा आनंदीच्या माहेरील सर्वांचं खूप सार्थक समोर कौतुकसुद्धा करत असते. नंतर ही सुखदा आता ही सार्थकला बोलते की खरोखर मी जेव्हा मालती व अण्णांच्या घरी गेले होते त्यावेळेस मला लीनावहिनींनी खाण्यासाठी चिवडा दिला होता आणि आमच्या गावाकडे एक वारकरी आषाढी एकादशीला 1001 लोकांना चिवड्या पाकिटं देत असतात, त्याची ऑर्डरसुद्धा मी लीना वहिनींनाच दिली, असे सर्व काही सत्य ही सुखदा खूप खुश होऊन या सार्थकला सांगते. त्यामुळेच मला अण्णांनी तो प्रसाद खाण्यासाठी त्यांच्या घरी बोलावले होते आणि अण्णा मला बोलले की सुखदा, तू जर हा प्रसाद खाल्ला नाही ना तर मी ऑर्डर पुढे पाठवणारच नाही, असे पण आता ही सुखदा या सार्थकला सांगते. त्यामुळेच मी अण्णांच्या घरी गेले होते, असे सुखदाही बोलते. सार्थक या सुखदाची सॉरी म्हणून माफी मागतो. नंतर सार्थक बोलतो की ॲक्च्युली तू जर मला हे सर्व अगोदरच सांगितलं असतं तर मी तुला स्वतःहून तिकडे घेऊन गेलो असतो, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. त्यावर सुखदा बोलते की हो, अरे मीच तुला ह्या गोष्टी सांगायला हव्या होत्या, मगच तू मला तिकडे घेऊन गेला असता, असे पण सुखदा ही सार्थकला बोलते. त्यावेळेस आता ह्या अण्णा व मालतींनी ह्या सुखदाला जे सोन चाफ्याचे झाड गिफ्ट म्हणून दिलेले असते ते झाड आता सार्थक आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागतो. तर आता सुखदा सांगते की अरे सार्थक, मला हे झाड अण्णा व आईने दिलेत. त्यावेळेस सार्थक आता या सुखदाला बोलतो की आपण हे सोनचाफ्याचे झाड आपल्या अंगणामध्ये लावूयात. इकडे असं बघायला मिळतं की ही लीना आता अण्णांना सांगते की अण्णा, अहो त्या ऑर्डरवाल्यांना मी किती फोन लावले परंतु ते फोन उचलत नाहीच आहे. मालती व अण्णा जवळच चेहरे टाकून बसलेले असतात, जवळ मनोजसुद्धा बसलेला असतो. तर आता लीना खूप टेन्शनमध्ये येते. लीना बोलते की अण्णा, आपण एवढा माल तयार केला, हा एवढा माल कसा पोच करायचा आणि अशा ह्या ऑर्डर आता जर गेल्या नाही तर पैसेसुद्धा कुठून येणार, असे आता ही लीना या मालती व अण्णांना सांगते. जवळ बसलेला मनोज उठतो आणि अण्णांना बोलतो की अण्णा, या सर्व गोष्टीला मी जबाबदार आहे, त्यामुळे तुम्ही मला पोलीस स्टेशनला घेऊन चला, असे मनोज आता ह्या अण्णांना बोलतो आणि बोलतो की अण्णा, मला तुम्ही आत्ताच्या आत्ता घेऊन चला. तेव्हा मनोजकडे अण्णा बघतच राहतात.
अण्णा बोलतात की अरे मनोज, तू काय असं वेड्यासारखं करतो? तर मनोज बोलतो की नाही अण्णा, मी तर आता एक गुन्हा केलेला आहे, त्यामुळे तुम्ही मला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन फाशीच द्या. नका अण्णा, मला पोलीस स्टेशनला नका घेऊन जाऊ, मला घरातच फाशी द्या, असे पण आता हा मनोज या अण्णांसमोर खूप काही बडबडत असतो. आता हा मनोज खुर्चीवर जाऊन उभा राहतो आणि लीनाला बोलतो की लीना, तू जा पटकन दोरी घेऊन ये, मला फाशी घ्यायची. तेव्हा काही मनोज ऐकतच नसतो. आता अण्णा लगेच सनकन या मनोजच्या कानाखाली देतात, तर मनोज लगेच आपल्या गालाला हात लावतो. तेव्हा लीनाला तर खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता ही मालतीसुद्धा खूप घाबरते. त्यानंतर मनोज आपल्या गालावर खूप काही मारून घेतो आणि बोलतो की मारा मला मारा, कारण मीच दोषी आहे, त्यामुळे तुम्ही सर्वजण मलाच मारा, असे पण हा मनोज रडतच बोलत असतो. तेव्हा अण्णा हे या मनोजला प्रेमाने जवळ घेतात आणि बोलतात की मनोज, मी चुकलो, मला माफ कर, असे पण आता अण्णा हे मनोजला बोलतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा आदर्श या सुखदाचा पाय बघत असतो. आता आदर्श बोलतो की पायाची सूज तर चांगलीच कमी झालेली आहे. इकडे सार्थक व आकांक्षा जवळच उभे असतात, तर सुखदा ही बेडवरती बसलेली असते. सुखदा ही आपल्या पायाची चांगलीच मुवमेंट या सार्थकला करून दाखवते. तर इकडे सार्थक या सुखदाला बोलतो की अगं थोडंसं हळूच ना. तेव्हा मात्र आदर्श बोलतो की अगं तुला मी मुवमेंट करायला लावलीच नाही, तू कशाला आम्हाला मुवमेंट करून दाखवते. नंतर आदर्श बोलतो की सूज उतरली आहे, परंतु दुखापत तर अजून तशीच आहे, त्यामुळे थोडीशी काळजी घे, असे पण आता आदर्श सर्वांसमोर सुखदाला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ब्राह्मण गुरुजी हे या सुधाच्या घरामध्ये आलेले असतात. तेव्हा सुधा ही त्यांना विचारते की सार्थकच्या कुंडलीमध्ये लग्नयोग केव्हा आहे तेवढं सांगा. आता गुरुजी बोलतात की अहो तुम्ही तर सार्थकची काळजीच करू नका, कारण त्याचे ग्रहच तसे सांगतात, त्याच्या जन्मकुंडलीमध्ये अतिशय शुभयोग आहेत, असे पण आता हे गुरुजी या सुधाला सांगतात. तर सुधा बोलते की अहो तो इतक्या दिवसांपासून बोलायला लागला, नाहीतर तो 6 वर्ष कधी कुणाशी हसला नाही, बोलला नाही. त्यानंतर गुरुजी बोलतात की अहो तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, सर्व काही व्यवस्थित होईल, असे पण गुरुजी या सुधाला सांगतात. त्यावर सुद्धा खूप खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सुखदा आणि सार्थक जे आनंदीच्या आईवडिलांनी सोन चाफ्याचं झाड दिलेलं असतं ते झाड अंगणामध्ये लावत असतात. तेव्हा मात्र ही सुखदा सार्थकला सांगते की मला या सोन चाफ्याचं झाड खूप आवडतं, कारण त्यांना फुलांना खूप वास असतो आणि ते अंगणात असायलाच हवं, असे सुखदा ती सार्थकला सांगते. त्यावेळेस सुद्धा ही पाठीमागून येते आणि सुद्धा ही सार्थक व सुखदाला ते झाड लावताना बघते. त्यावेळेस आता हा सार्थक या सुखदाला बोलतो की ह्या सोन चाफ्याशी माझं खूप जुनं नातं आहे. त्यावर सुखदा बोलते की मी असं समज की आता ह्या सोन चाफ्याचं नातं अगदी तुझ्यासमोर नव्याने आलं आहे, असे पण सुखदा सार्थकला बोलते. आदर्शसुद्धा जवळ येऊन उभा राहतो. जवळ उभी असलेली सुधा या आदर्शला सांगते की अरे आदर्श, माझ्या मनाला जे वाटतंय ना तेच तुझ्या मनाला वाटतं ना की सुखदा व सार्थकने एकत्र यावं म्हणून.
आदर्श या सुधाला बोलतो की खरोखर 6 वर्षापासून जो सार्थक वागत होता तो आज सार्थक पूर्णपणे बदलला आहे, असे पण आदर्श या सुधाला सांगतो. त्यानंतर आता सुधा बोलते की हो आदर्श, अरे देवाच्या मनामध्ये जे काही चांगलं आहे तेच होणार आहे. तेवढ्यामध्ये सुधा बोलते की मला तर इथून पुढे असं वाटतं सुधाने आणि सार्थकने एकत्र यावं. त्यानंतर आता हा आदर्श बोलतो की काकू आनंदीचं काय? तेव्हा मात्र सुधा बोलते की आनंदी ही एक सार्थकचा भूतकाळ होता, आता सार्थक पूर्णपणे तिला विसरलाय, आता फक्त सुखदाच ही सार्थकचा वर्तमान काळ आहे, असे पण ही सुद्धा आता या आदर्शला सांगते. गुरुजींनी मला तसं सांगितलं पण आहे, आता सार्थक आणि सुखदामध्ये कुणी यायला सुद्धा नको, असे पण आता ही सुद्धा या आदर्शजवळ बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे एक वेडा व्यक्ती आपल्या हातात खूप मोठा दगड घेतो आणि बाकीच्या व्यक्तींना बोलतो की तुम्ही जर जवळ आले तर मी एक एक दगड मारीन, असे पण आता हा वेडसर व्यक्ती खूप काही बडबडत असतो. तर आजूबाजूचे लोक बोलतात की आता याला शांत कसं करायचं? तर दुसरी एक मुलगी बोलते की एक कल्याणीताई अशी आहे की ती याला शांत करू शकते आणि ती फक्त संगमनेरमध्ये एकटीच आहे, असे पण आता ही एक मुलगी आता या बाकीच्या व्यक्तींना सांगते. त्यानंतर ही मुलगी बोलते की कल्याणीताई जर आली ना तर मग सर्व काही शांत होईल. त्यावेळेस आता दुसरी मुलगी बोलते की अरे कुणीतरी त्या कल्याणीताईला कॉल करा. त्याच वेळेस आता ह्या कल्याणीला कुणीतरी कॉलसुद्धा करतं. आता ही आनंदी कल्याणी असते. आता एक गाडी येते आणि ह्या गाडीमधून आनंदी उतरते. आनंदीच्या डोळ्याला गॉगल असतो. आनंदी चांगलीच आता डॅशिंग बनून आलेली असते. तेव्हा मात्र आनंदी ह्या व्यक्तीजवळ जाते आणि बोलते की तुम्ही कसले टेन्शन घेऊ नका. तर आनंदी आता ह्या वेडसर व्यक्तीच्या जवळ जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे अण्णा व मालतीचा जो संगमनेरला पोच करण्याचा माल असतो तो माल विकायचा असतो. तेव्हा आता अण्णांना खूप टेन्शन येतं. अण्णा सार्थकला कॉल करतात आणि सर्व काही घडलेला प्रकार सांगतात आणि बोलतात की तुमची काही मदत होईल का? तर सार्थक बोलतो की हो अण्णा, होईल ना मदत, असे काय बोलता तुम्ही? तर आता सार्थक हा बोलतो की जाऊयात आपण संगमनेरला, माझ्या गाडीमध्ये माल पोच करूयात. आता असे बोलल्यानंतर इकडे अण्णा खूप खुश होतात. जवळ सुखदासुद्धा या सार्थकच्या बसलेली असते. तर आता सार्थक या सुखदाला बोलतो की चल मी संगमनेरला जाऊन येतो. त्यानंतर सुखदा बोलते की एक काम कर, तू तर संगमनेरला चालला आहे, तिथे एक आधार नावाची संस्था आहे, त्या आधार माऊली नावाच्या संस्थेमध्ये गेला की मला कॉल कर, असे पण आता ही सुखदा या सार्थकला बोलते. असं बघायला मिळतं की आता ही आनंदी या वेड्या व्यक्तीच्या अगदी जवळ जात असते. तेव्हा हा वेडा व्यक्ती बोलतो की तुम्ही जर माझ्याजवळ आल्यात तर मी दगड मारेल. तर आनंदी बोलते की नाही हो, तुम्ही प्लीज दगड मारू नका, मी तुम्हाला काही करत नाही आहे, असे आनंदी ह्या व्यक्तीला खूप काही समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच्याजवळ जात असते. आनंदी ह्या वेड्या व्यक्तीला समजवण्याचा खूप काही प्रयत्न करत असते आणि जो गाडी ड्रायव्हर विशाल असतो त्यालाही आनंदी पाणी आणण्यासाठी सांगते.
आता ही आनंदी या वेड्या व्यक्तीला पिण्यासाठी पाणी देते, परंतु हा वेडा व्यक्ती ती पाण्याची बाटली फेकू लागतो. तेव्हा आनंदी बोलते की अहो प्लीज हे पाणी फेकू नका, आपल्याकडे पिण्याच्या पाण्याची किती टंचाई आहे आणि तुम्ही हे पाणी फेकता की काय. आता हा व्यक्ती या आनंदीकडे बघत राहतो. हा व्यक्ती पाणी पितो तेव्हा आनंदी खूप खुश होते. आनंदी त्या व्यक्तीकडे बघत हसत राहते. त्यानंतर हा व्यक्ती लगेच बोलतो की प्लीज माझं चुकलं. तर आनंदी बोलते की नाही, असं नाही बोलायचं, शांत व्हा. आता ही आनंदी त्या व्यक्तीला गाडीमध्ये नेऊन बसवते. इकडे जे जवळ आजूबाजूचे लोक असतात ते ह्या आनंदीला सोनचाफ्याचं फूल देतात आणि बोलतात की खरोखर ज्यांच्या आयुष्यामध्ये तू जाते त्याचं तू सोनंच करते. आता आनंदी ते सोनचाफ्याचं फूल घेऊन खूप खुश होऊन आपल्या गाडीमध्ये बसण्यासाठी जाते. दुसरीकडे मित्रांनो, आपल्याला असं बघायला मिळतं की आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण उद्याच्या भागामध्ये लवकरच दिसून येणार आहे. कारण ही आनंदी जेव्हा रोडने चाललेली असते तेव्हा इकडे अण्णा आणि ये सार्थक दोघेजण या संगमनेरला गाडीमधून माल पोच करण्यासाठी चाललेले असतात. आता ही आनंदी या सार्थकच्या गाडीसमोरच येते तेव्हा हा सार्थक गाडीचं ब्रेक अचानक दाबतो. समोर बघतो की काय तर आनंदी. आता अण्णासुद्धा या आनंदीकडे बघत राहतात, आनंदीसुद्धा सार्थक व अण्णांकडे बघत राहते. तर मित्रांनो, सार्थक व आनंदीची अगदी हृदयस्पर्शी भेट होताना आपल्याला उद्याच्या भागामध्ये दिसून येणार आहे. त्यामुळे हा video बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.